सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, ऑक्सिजनचा अणुअंक किती असतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. कशाचा? ऑक्सिजनचा अणुअंक. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, आठ हा अणुअंक ऑक्सिजनचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी किंवा कशाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. घटना दुरुस्ती आहे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून प्रदान करण्यात आलेला आहे. डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. खनिज संपत्ती आहे डोलोमाइट ही कोणत्या जिल्ह्यात पाहावयास मिळते? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, नागपूरमध्ये डोलोमाइटचे साठे आपल्याला पाहावयास मिळत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. सभेचं नाव सार्वजनिक सभा या सभेची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे गणेश वासुदेव जोशी, महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे. दोन एप्रिल अठराशे सत्तर या वर्षी केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे हा देखील पीडीएफ मध्ये प्रश्न आहे. प्रशासकीय विभाग एकूण विचारलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर किती होते ते विचारलेलं आहे. दोन हजार अकराची जनगणना जनगणना जी झालेली होती त्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. नऊशे एकोणतीस एवढे लिंग गुणोत्तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे होते. आता लिंग गुणोत्तर म्हणजे माहित नसेल तर विद्यार्थ्यांनो एक हजार पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण किती असते त्यास सेक्स रेशिओ किंवा लिंग गुणोत्तर म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. एक गाव एक पानवठा कादंबरीचे किंवा पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरीचे नाव एक गाव एक पानवठा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या समोर या ठिकाणी दोन योग्य आहे. बाबा आढाव यांनी एक गाव एक पानवठा हे पुस्तक लिहिलेले आहे. मेंडेलचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मेंडेलचा जो सिद्धांत आहे वाटाण्याशी संबंधित आहे, तो सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक ग्रेगॉर मेंडेल यांनी मेंडेलचा सिद्धांत मांडलेला आहे. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी आपल्याला विचारलेले आहे की काय होईल. शब्द आहे भाकरी या शब्दाचे अनेक वचनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, भाकऱ्या. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी म्हणजेच भाकऱ्या असे होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण जोड्या किती असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. संख्या विचारलेली नाही विद्यार्थ्यांनो, जोड्या. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या तेवीस असतात आणि तो दोन्ही मिळून जे आहे तेवीस जर पाहिल्या जोड्या तर आपल्याला हे सेहेचाळीस होत असतात गुणसूत्राची संख्या शरीरामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समास आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे कमल नेत्र, या शब्दाचा आपल्याला समास ओळखण्यासाठी दिलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे, कर्मधारण्य असा कमल नेत्र या शब्दाचा समास योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार अकरा नुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची घनता किती होती ते आहे ते विचारलेलं आहे. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. लोकसंख्येची घनता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची दोन हजार अकरा नुसार अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव एवढी आहे. प्रत्येक एक किलोमीटर मध्ये अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव व्यक्ती दिल्ली केंद्रशासित प्रदेशात राहतात. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिल्या I A F heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केलेले आहे ते विचारलेलं आहे. करंट मधला प्रश्न आहे, पुन्हा एकदा पाहून घ्या. I A F heritage heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, चंदीगड येथे I A F heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूत. मन्याड नदी कोणत्या नदीची उपनदी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव मन्याड ही नदी कोणत्या नदीची उपनदी येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थी तीन योग्य आहे, मांजरा नदीची उपनदी म्हणजेच मन्याड ही एक नदी आहे. मूलभूत अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? काय मूलभूत अधिकार हे विचारलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत अधिकार राज्यघटनेमध्ये समाविष्ट झालेले आहेत. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सोडियम हायड्रोजन कार्बोनेट तसेच सोडियम बायकार्बोनेट या दोन्हीही नावाने खाण्याच्या सोड्याला ओळखले जाते, म्हणजेच रासायनिक हे दोन्हीही नावे आहेत. कोणती नदी महाराष्ट्रात दोन वेळेस प्रवेश करणारी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. हा प्रश्न जसेच्या तसे पीडीएफ मध्ये आहे. दोन वेळेस प्रवेश करणारी महाराष्ट्रातील नदी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, तापी ही नदी महाराष्ट्रात एकूण दोन वेळेस प्रवेश करणारी आहे. गुग्गा हा देखील प्रश्न पीडीएफ मध्ये आहे. गुगामय राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे ते विचारलेलं आहे. कोणते गुगामय राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये गुगामय राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहावयास मिळते.
बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? हा देखील प्रश्न पीडीएफ मध्ये आहे विद्यार्थ्यांनो. बाळ गंगाधर टिळक यांचे टोपण नाव विचारलेले आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, लोकमान्य टिळक, म्हणजेच लोकमान्य हे जे आहे बाळ गंगाधर टिळक यांचे एक टोपण नाव आहे. ए पी वाय चे फुल फॉर्म किंवा विस्तारित स्वरूप काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? ए पी वाय या योजनेचे विस्तारित रूप. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे तीन, अटल पेन्शन योजना असे ए पी वाय चे या योजनेचे विस्तारित रूप आहे. भारताचे अल्पसंख्याक मंत्री खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. काय तर अल्पसंख्याक मंत्री. आता या ठिकाणी भारताचे आहे खूप प्रश्न, खूप जे विद्यार्थी आहेत ते प्रश्न चांगल्या प्रकारे समजून घेत नाहीत. भारताचे शब्द लागलेला किंवा महाराष्ट्राचा लागलेला हे थोडंसं समजून घेत जा त्या त्यावेळी त्या त्या प्रश्नाच्या वेळेस. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर दोन योग्य आहे. स्मृती इराणी यांनी भारताचे सध्या अल्पसंख्याक मंत्री आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचा जो अधिकार आहे, हे जे तत्व आहे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये ते विचारलेलं आहे. मूलभूत अधिकार निलंबित होण्याचे तत्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तीन योग्य आहे. जर्मनी या देशाकडून आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित होण्याचे तत्व आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घेण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त बॉक्साईट कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न पीडीएफ मध्ये जसेच्या तसे आहे. सर्वात जास्त बॉक्साईट कोणत्या जिल्ह्यात मिळतो? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बॉक्साईट आपल्याला पाहावयास मिळतो. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्ष या ठिकाणी आहे शिवसेना चे सर्वात पहिले मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, मनोहर जोशी यांनी शिवसेनेचे सर्वात पहिले मुख्यमंत्री ठरलेले आहेत. कोणत्या खेळाडूंची राज्यसभेवर निवड झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. राज्यसभेवर निवड झालेले खेळाडू कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, पी टी उषा यांची निवड जे आहे राज्यसभेवर करण्यात आलेली आहे. खोबऱ्याच्या तेलामध्ये खालीलपैकी कोणते ऍसिड किंवा आम्ल असते ते विचारलेलं आहे. तेलाचे नाव आहे खोबऱ्याचे कोकोनट तेल किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये कोणते ऍसिड असते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, लॉरिक ऍसिड खोबऱ्याच्या तेलामध्ये किंवा कोकोनट तेलामध्ये समाविष्ट झालेले असते. विद्यार्थ्यांना ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नसेल केली तर करून घ्या.